जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा येथील लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घरबसल्या सर्व लिलावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव. मे शाही शंभर ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये आळेफाटा मार्केट.
हजार रुपये, 4200, 4300 रुपये, 4400, 4500 रुपये, 46, 4700 रुपये, 849 रुपये, 5000, 51, 52, 53, 54, 55, 5600 रुपये, 6000 रुपये, 6100 रुपये, 6200 रुपये, 6300 रुपये, 6400 रुपये, 6500 रुपये, 6600 रुपये, 6700 रुपये, 6800 रुपये, 6900 रुपये, पुरे 7000 रुपये, 7000 रुपये, डबल एस. 3000 रुपये, 2100, 3200 रुपये, 3300 रुपये, 3400, 3500 रुपये, 3600 रुपये, 3800 रुपये, 4000 रुपये, 4200 रुपये, 4400 रुपये, 4500, 4500, 4600 रुपये, 4600 रुपये, डबल एस. 2100, 2200 रुपये, 2300, 2400 रुपये, 2500, 2600 रुपये, 2800 रुपये, 3000, 3100, 31, 3200 रुपये, 51, 3300, 3300, 3400 रुपये, 3400, 3500 रुपये, 3500 रुपये, डबल एस. 2000 रुपये, 2051, 2100 रुपये, 51, 2200, 51, 2300, 51, 2400 रुपये, 51 रुपये, 61 रुपये, 71 रुपये, 81 रुपये, पुढे 2500, 2551, 71, 3600, 3700, 4000, 4200 रुपये, 4500 रुपये, 4600 4800 रुपये, 5000 रुपये, 5100, 5200 रुपये, 5400 रुपये, 5600 रुपये, 5700 रुपये, 6000 रुपये, 6000 रुपये, 6000 रुपये, डबल एस. 2500, 2600 रुपये, 2700, 2800 रुपये, 2900 रुपये, 3000 रुपये, 3051, 3100, 51, 3200, 51, 3300 रुपये, 3300 रुपये, डबल एस.
2900, 3100, 3200, 3300 करा शेट आपले.